Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
उद्यापासून 3 दिवस सोलापुरात व्हीआयपी दौरे.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवार, रविवार आणि सोमवारी सोलापुरात मोठ्या राजकीय घडामोडी घडणार आहेत. उद्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी 5 वाजता जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी ही शेवटची बैठक असेल. विशेष म्हणजे या बैठकीस खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे प्रथमच पालकमंत्र्यांच्या शेजारी बसणार आहेत. ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ हे रविवारी माढा तालुक्यातील श्री क्षेत्र अरण येथे येणार आहेत. दुपारी त्यांच्या हस्ते वास्तुशिल्प भवनाचे भूमिपूजन होणार आहे. तर मनसे नेते राज ठाकरे रविवारी Solapur मुक्कामी असून सोमवारी ते विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठका घेणार आहेत. या व्हीआयपी दौऱ्यांमुळे पोलीस प्रशासनावर मोठा ताण येणार आहे. पंढरपूरहून विठुरायाची पालखी आली सावतोबांच्या भेटीला. अरण मोडनिंबमध्ये उत्साहात स्वागत. जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडील डीबी पथकाने 24 तासांच्या आत सोनाराच्या दुकानात चोरी करणाऱ्या नोकरास अटक करून गुन्हा केला उघडकीस. 5 तोळे 3 ग्रॅमचे सोने असा 3,84,000 रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
आज संध्याकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणात झाला 100 TMC एवढा पाणीसाठा. उजनी धरणातील पाणीसाठा 69% तर दौंडमधून येत आहे 24,700 वेगाने पाणी. सोलापुरातील प्रिसिजनची इमॉस इंडिया आणि ब्ल्यू व्हील्स यांच्यात टाटा एस LCVच्या विद्युतीकरणासाठी धोरणात्मक भागीदारी. Solapur जिल्ह्यात 10 ते 12 ठिकाणी डाळिंब मार्गदर्शन कार्यशाळा घेण्यात येणार. डाळिंब उत्पादन कार्यशाळेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Manu Bhaker उद्या पदाची हॅट्रिक मारणार. पॅरिस ऑलिम्पिकमधील 25 मीटर पिस्तूल प्रकाराच्या फायनलमध्ये मारली धडक.
दिल्लीच्या राजकारणात जाणार की Maharashtra त? देवेंद्र फडणवीसांचं एका वाक्यात उत्तर, म्हणाले मी इथेच राहणार आहे. नदी नाले भरून वाहणार. 5 ऑगस्टपर्यंत Maharashtra त खूप मोठा पाऊस पडणार. हवामान अभ्यासक पंजाबराव डखांनी वर्तवला अंदाज. घाटकोपर दुर्घटनेनंतर आता कल्याणमध्ये होर्डिंग कोसळलं, अनेक वाहने दबली, घटनेचा व्हिडिओ व्हायरल. SC ST आरक्षणाबाबतच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाला ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंचं आव्हान, म्हणाले कायदा करण्याचा अधिकार हा संसदेचा असून कोर्ट त्यात हस्तक्षेप करू शकत नाही.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविरोधात कोर्टात याचिका, मंगळवारी सुनावणी, योजनेला ब्रेक लागण्याची शक्यता. नीट परीक्षांबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, समितीने अभ्यास करून आपल्या सूचना द्याव्यात म्हणत पुनर्परीक्षेची मागणी फेटाळली. प्रकाश आंबेडकर म्हणाले, शरद पवार, उद्धव ठाकरे, फडणवीसांच्या गाड्या फोडा, जितेंद्र आव्हाड सारख्या चिल्लर लोकांच्या गाड्या काय फोडता? ओबीसी आरक्षणावर न बोलणाऱ्या आमदारांना मनोज जरांगेने हमखास पाडावे, आमच्या शुभेच्छा, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची प्रतिक्रिया. नाशिकमध्ये आयोजित कार्यक्रमात बोलताना अजित पवार म्हणाले, मी एकतर शब्द देत नाही, दिला तर काही झालं तरी मागं हटत नाही.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798, मोबाईल 9552744799.
विरोधक म्हणाले, खेड्यातील माणूस याला इंग्रजी नाही कळणार. ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाजेंनी संसदेत इंग्रजीत मांडले विविध प्रश्न. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दौऱ्यामुळे पोलिसांकडे अपुरं मनुष्यबळ, ठरलेली पोलीस भरती पुढे ढकलली, अंबादास दानवेंचा आरोप.
संभाजीनगर धाराशिव नामांतर प्रकरणी हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाचा नकार. नामांतर प्रकरणाची याचिका फेटाळली. कोल्हापूर सांगलीला पुन्हा मोठा पाऊस झोडपणार. पुढील 48 तास अत्यंत महत्त्वाचे असल्याचे म्हणत IMDकडून धोक्याची घंटा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.